हे बघा रसरशीत कसं दिसतंय, खाऊ वाटते का नाही बघितल्या बघितल्या. गुळांबा करायला अशा तयार कैऱ्या झालेल्या काढायच्या. साधारण असं जरा जरा पिवळसर दिसायला लागलं की तोडायच्या. त्या तयार झाल्या तर बघा, हो काय असं कैऱ्याचं का नाही मेतांबा गुळांबा असं करून व्यवस्थित ठेवलं का नाही वर्षभर टिकतं या, आणि वर्षभर आपल्याला कधी पण काढून खायला. आता 1 किलो कैरीचा गुळांबा करूया. असा मी असा दाखवतोय, असा तुम्ही जर केला तर वर्ष 2 वर्ष ह्याला बुरशी येत नाही, पाणी सुटत नाही, काळा पडत नाही, काही सुद्धा होत नाही. जसाच्या तसा 2 वर्ष राहतोया. गुळांबा करताना अशी कैरी घट्ट लागाय पाहिजे, हो काही कठीण दगडासारखी, मऊ घ्यायची नाही, नाहीतर ते टिकत नाही, आणि कवळी पण काढायची नाही. असं मध्यम, लय पिकायला पण नको लय कच्ची पण नको, अशा मध्यम आकाराच्या कैऱ्या घ्यायच्या. हो काही आता मी काल तोडून आणल्यात ही झाडा कैऱ्या, ह्या स्वच्छ धुवून कॉटनच्या कापडानं पुसून घेतल्या. आता वरचं ह्याचं सालं काढायचं. ह्याला पाण्याचा अंश मात्र सुद्धा ठेवायचा नाही, नाहीतर लगेच गुळांबा खराब होतोय पाणी लागलं की. व्यवस्थित असं वरचं साली काढून घ्यायच्या. साली सकट ठेवलं का नाही थोडं साल तुरट वरची असत्या कैऱ्यांची, म्हणून वरची साल पहिला काढून घ्यायची. ह्या कैऱ्या काढून आणल्यावर रात्रभर पाण्यात ठेवल्या होत्या, म्हणजे घट्टपणा येतोय आणि त्यातली उष्णता पण कमी होत्या. आपण बघा लोणच्याला कैऱ्या आणल्या की रात्रभर पाण्यात ठेवतोय का नाही, आणि वर्षभर मग लोणचं खराब होत नाही. तसंच आहे गुळ आंब्याचं. व्यवस्थित अशी कैरी खिसून घ्यायची. जोपर्यंत आत कुई लागत नाही खिसणीला तोपर्यंत आपण खिसायचं, म्हणजे गाभा सगळा खिसला जातोय. हिकडची आणि हिकडची कुई लागली की थांबायचं, मग हे आडवं खिसायचं. हे बघा असा खिस पडतोय. असं का नाही बारीक बारीकच पाडायचं, लय पण लांबडं लांबडं नाही, आणि मग लवकर ते मुरत नाही पाकात. हे बघा 1 किलो कैरीचा कसा खिस पडलाय. गुळ आंबा करताना थोडंसं तूप घालायचं, म्हणजे चकाकी पण येत्या आणि चवीला पण चांगलं लागतंय. हे घरचं तूप आहे, एक 4-5 चमचे टाकायचं. 10-12 लवंगा आणि थोडीशी दालचिनी ह्या तुपात टाकायची. तिचा खिस घालायचा ह्याच्यात. तुपात व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. असं हलवत राहायचं एक 3-4 मिनिट, म्हणजे हे जरा खिस का नाही नरम पडतोय. 1 किलो कैरीच्या खिसाला मी 3 पावशेर गूळ घेतलाय. जर तो आता कसं आपल्याला गुळाचं प्रमाण, कैऱ्या काय काय गोड असतात, काय काय आंबट असतात, त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण ठरवायचं. जास्त जर कैऱ्या आंबट असल्या तर 1 किलोला 1 किलो घाला, कमी जर आंबट असल्या तर 3 पावशेर घाला, म्हणजे 750 ग्रॅम, म्हणजे ते प्रमाण बरोबर होतंय. तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं गुळाचं प्रमाण जास्त कमी करू शकता तुम्हाला. कैरीच्या खिसाचा जरा असं असं कलर बदलला की नाही ह्याच्यात गूळ घालायचा. आता हे मी विळतीनं बारीक गूळ केला, हे ह्याच्यात टाकायचं.
असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. गुळ आंबा करताना असा पिवळसर गुळ घ्यायचा, म्हणजे असे सोनेरी कलर पण येतोय, दिसाय पण चांगलं वाटतंय आणि खायला पण चांगलं वाटतंय. जसं शिजल कैरीचा खीस तसं गुळाचं पण पाणी होतंय आणि त्या पाण्यातच ही कैरीचा खीस शिजतोय, गुळाचा पाक यायला चालू होतोय. आता ह्याला बघा सोनेरी कलर पण आलाय आणि तुपामुळे चकाकी पण यायला लागल्या का नाही, म्हणून तूप घालायचं. सारखं हलवत राहायचं, नाहीतर काय होतंय खाली चिकाटतंय. तुम्हाला गुळाऐवजी साखर घातली तरी पण चालतंय, पण गुळ घातला की नाही गुळ खायला पण पौष्टिक असतो. आणि गुळ आंबा करताना तुम्ही कुठली पण कैरी वापरा, आंबट वापरा किंवा गोड कैरी असतात ती वापरला तरी पण चालतंय. हीच कैरी पाहिजे तीच कैरी पाहिजे असं काही नाही. आता ही गुळ आंबा तयार झालाय. असं मिश्रण ठेवायचं, लई घट्ट पण करायचं नाही. आणि घट्ट केलं ह्याच्या किंदा जास्त तर खाली उतरल्यावर थंड झाले की आणि जरा घट्ट होतं या, म्हणून हे मध्यमच ठेवायचं असं. ह्याला आता कशी चकाकी आल्या बघा, म्हणून ह्याला तूप घालायचं आणि गुळच घालायचा. कुठला पण गोडाचा तुम्ही पदार्थ करायला लागला का नाही, थोडंसं चिमटभर तर मीठ घालायचं. पुरणपोळी असून दे, पुरण शिजवताना किंवा असा मुर आंबा कुठलं पण करा, चिमटभर मीठ टाकायचं, म्हणजे त्याला चव चांगली येते. आता थोडंसं मी चिमटभर मीठ आणि वेलची पूड एक अर्धा चमचा टाकणार आहे. आता थोडंसं चिमटभर मीठ टाकलं. शेवटी वेलची पूड टाकायची, म्हणजे त्याचा वास जसाच्या तसा राहतो. गुळ आंबा करताना भरपूर गोड पाहिजे म्हणून भरपूर गुळ घालचीला, पण ते नुसतंच गुळ खाल्ल्यासारखं लागणार. जरा आंबट जरा गोड असं पाहिजे, म्हणून ते प्रमाणातच गुळ घालायचा. नाहीतर गोड पाहिजे गोड पाहिजे म्हणून तुम्ही जास्त गुळ घालू नका. हे बघा आता थंड झाल्यावर कसा घट्ट आलाय, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, कसं व्यवस्थित शिजलाय बघा, केसर नाही काय नाही. ह्याच्यात पाण्याचा अजिबात वापर केला नाही, म्हणून वर्ष 2 वर्ष ही टिकतोय. गुळ आंबा करून थंड झाल्यावर असं काचेच्या बरणीतने भरून ठेवायचं, म्हणजे चांगला राहतोय. याला बुरशी येत नाही, काळं पडत नाही, पाणी सुटत नाही, काय सुद्धा नाही. काचेच्या पोरासने आपण बोर्नविटाचं बरण्या आणतो की नाही, त्या रिकाम्या झाल्या की हे धुवून स्वच्छ वाळवायचं, उन्हात आणि ठेवायचं. आणि गुळ आंबा थंड झाल्याशिवाय ह्यात भरायचं नाही. गरम गरम जर ह्यात तुम्ही गुळ आंबा भरला तर वाफेनं ही टोपणाला पाणी सुटतंय आणि ते पाणी खाली पडतंय ना आंबा, मग आपला गुळ आंबा खराब. मार्च एप्रिलमध्ये बाजारात कैऱ्या भरपूर आता आल्या त्या. तुम्हाला काय कैरीचे पदार्थ करायचं असलं तर ह्या महिन्यातच करून घ्यायचं. महिन्यात तुम्ही करा लागला की नाही, कैऱ्या बाजारात जास्त मिळत नाहीत, आंबं त्याचे तयार होत्यात.
त्यामुळे ह्याच महिन्यात करायचं काय असेल ते. हे बघा रसरशीत कसं दिसतंय, खाऊ वाटतंय का नाही बघितल्या बघितल्या. लहान मुलं एक एक वेळाला जेवणाला आपल्याला किती दमवत्यात, ती खात नाहीत काय नाही, आपण सारखं पाठीमागं पळतोय, जेव जेव खा हे नाही ते. असं जर करून चपाती बरोबर दिला असा तर ते आवडीनं खात्यात, किंवा आपल्याला सुद्धा जेवणाबरोबर खायला काय हरकत आहे. गुळ आंबा करायला काय वेळ लागत नाही काय नाही, खचून अर्धा तासात होतो या पटापटा. आता बघितला का नाही, एक अर्धा तास म्हणजे जास्तच झालं.